काहीवर लोक टेकवतात काही आत येतात वार झालं दर्शन घेतात याच्या पलीकडे मी नाही पण हा यच भक्त असा भेटला मला अख्खाचा अख्खा मला आरपडतात आणि हे भट्टा काढण्यासाठी गेलो वर you एकता सांप्रदाय पूर्वक भजन बरोबर नव पिसला मोकळे करत आपल्याला शूटिंग वाले एवढा हात घ्या उत्तरेश्वर भगवंत ही आनंदात असेल की, की माझ्या दरबारात कस भजन करतात लोक सगळे but that's for my... मेरी कंसो मुझ बराबर कल अक्षर देते र ये जो वे कुंभ अभी पाहतो और इतके सांगतात कंस तुम तो लाव ना इसके अर्थ है मतलब ये अक्षर का क्या है ये और इनके अंदर तीन कुंभों

रक्ताच नात या अनोळखीवाल्यासाठी तोडते हे कोणा गावचं वेळिंगवढा तयार आहे बर सगळे अक्षर तिथे ठेवते ते माहेरचं नाव कुमारी पुढे स्वतःच नाव पुढे बापाचं नाव बापाचं गाव तालुका बापाचा जिल्हा बापाचा लग्न झाल्यावर एक अक्षर नाही आणत डॉक्टर साहेब सगळे बाहेर इथे सौभाग्य होती मग पतीचं नाव पतीचं आडनाव पतीचं पोस्ट तालुका पतीचा जिल्हा पतीचा एवढं सोडून एवढं स्वीकारते एवढंच नाही ज्या माय बापाला जन्म दिला ते पतीला सांगते आता हे शरीर तुझं आहे याला जिम लाव नाही तर रॉकेल वरून भेटाव इथून पुढचा अधिकार तुझा आहे शरीर ज्याचे त्या म्हणून पतीच्या शाळा खेडेगाव मध्ये काय आदर आहे सुशिक्षित लोकांचा शिक्षक घरी नसेल तर काही लागत मास्तरी नाही सही सुद्धा येत नाही मास्तरी नाही का पती मास्तर आहे

आत्म गुणा सदृशात् पुराणं तथा प्राप्तं चांतं दोष्टत् पर दोष्टत् तथा तंचि प्राप्तं प्राप्तं रचयिताला संरचनात्म अस्माकं सदर कुटुंबाना विगतचो सदसईताना क्षम व धैर्यवानि वारो के धन समृद्धी हे मुडी चलुजे मुडी चलुजे मुडी सत्यनारायण यक्ता बदल पण हे कीर्तना पुरत ठेवा बरं का आम्ही कीर्तना सांगतो डॉक्टर आणि एकाला काय डोकं जाणवलं नवरा बायको रेल्वे मध्ये दोघांनी एक तिकीट काढलं <laughs> तीन स्टेशन प्रवास झाल्यावर पी सी काळा पोटवाला अजूनही बरोबर आहे अजून माझी

राष्ट्रकरी पा राजाने भोगावे राजाचे सर्व पुरोष्य केले पाहिले पुरुषाशी झाल्यापूर्वी झाले त्या लोकांनी दरबारामध्ये भूतसेन नावाचा नोकर होता त्याच्यातून काही अपराध घडला एक दिवसच्या

म्हणून पान तोडू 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 टाकू लागला पानं पडत होती तिथे पूर्वीच शिवलिंग होत त्याच्यावर जमिनीचा आग आलेला होता योग पहा ज्या दिवशी शिकार न मिळाल्यानं उपवासी राहिलं त्या दिवशी महाशिवरात्र होत नेमय काही पेला जो होता जिथ पान पड़त होती तिथे पूर्वी शिवलिंग हो लाखाच्या वर पान तोडली कशासाठी हरण दिसण्यासाठी लक्षवरी बिलवदळ माथा आहे आनंद न समाय महादेव महादेव म्हणला महाशिवरात्रीचे उपवास बऱ्याच लोकांनी केले पण दाखू साबुदाण्याच्या खिचड्या खाल्ल्या <laughs> त्याच्या पोटात अन्नाचा कद नाही लाखाच्या वर बेलाची मला वाहली त्याचा परिणाम बोडा संतोष बेव महा பூரண தூர்க்கா বনে கிரிமனா உலக நடப்பதது இல்ல கூட்டாபர் இல்லை அந்த பனி மாரியமலா இந்த பச பனி